नमस्कार. आजचं शीर्षक जरासं आश्चर्यकारक वाटेल, राऊत उद्धव जिंकले, सेना मात्र हरली. होय, राऊत उद्धव जिंकले, सेना मात्र हरली असंच माझं मत आहे. काय झालंय नेमकं? महाविकास आघाडीचं जागा वाटप नक्की झालं आणि या जागा वाटपाच्या मध्ये सेनेच्या वाट्याला कोणत्या जागा द्यायच्या, काँग्रेसच्या वाट्याला कोणत्या जागा ठेवायच्या याचा निर्णय झाला. सेनेच्या वाट्याला सांगलीची जागा आली आणि सांगली आता सेना लढणार हे नक्की झालं. काँग्रेसनं अखेर हराकिरी पत्करली आणि सांगितलं की ठीक आहे बाबानो, तुम्ही तर तुम्ही, कारण उगाच सांगलीच्या एका जागेमुळं पंतप्रधानपद गेलं तर काय घ्या, अशी भीती काँग्रेसवाल्यांना वाटली असेल. काय आपलं चाललंय, हवा महल बांधणं, पंख होते तो उडा अतिरे स्टाईल. कुठं असणारच नाहीत पंख, माहीत आहे ना, असते तर उडून आले असते. हे असं सांगणं खूप सोपं असतंय. प्रेमात काय करू तर चांद तारेत उडून आणू म्हणे, जाणारच नाही, आणणारच नाही, माहीत असतं काय आपलं. हे बनणारच नाहीत हे ज्यांना माहीत होतं पंतप्रधान, त्यांनी सांगितलं की पंतप्रधान पद हुकवायचं आहे का, आणि मग हे ख्वाबो में खयालो में खो गए आणि म्हणायला लागले खरंच आपलं पंतप्रधान पद हुकलं तर काय घ्या, आणि दिली जागा सोडून. मला आश्चर्य असं वाटतंय की काँग्रेसनी न मिळणाऱ्या पंतप्रधान पदाकरता, म्हणजे ज्याच्या उपयोगच काही नाही, काहीच उपयोग नाही. आमच्या मराठीत एक म्हण आहे बघा, वाळूत मुतलं फेस ना पाणी. म्हणजे वाळूत मुतलं ना तर ते फेसही दिसत नाही, पुन्हा पाणी दिसत नाही, कारण खाली निघून जात आहे. म्हणजे ही आघाडी केली काय, नाही केली काय, काय घडलं काय, यश मिळणार आहे का? आणि जेव्हा तुम्ही जागा लढत असता तेव्हा कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानासाठी लढायच्या असतात, कार्यकर्त्यांच्या भावनेसाठी लढायच्या असतात. मी दोन्ही बाजूनी बोलणार आहे, म्हणजे शिवसेनेचा स्वाभिमान याही विषयात बोलणार आहे आणि काँग्रेसचा स्वाभिमान याही विषयात बोलणार आहे. मला अजून एक तिसरा विषय मांडायचा आहे, तोही तीन विषय मी तुमच्या समोर मांडणार आहे. काँग्रेससाठी त्यांचे उमेदवार पाटील, विशाल पाटील यांना उमेदवारी हवी होती. त्यांचेच एक नेते विश्वजीत कदम हे पाटलांच्या मागे भक्कमपणे उभे होते. सांगलीची जागा पाटलांना मिळावी म्हणून विश्वजीत कदमांनी आपली प्रतिष्ठा लावलेली होती. काँग्रेसच्या मूळ कार्यकर्त्याची प्रतिष्ठा लागलेली होती. आता हे जे पाटील आहेत ना, हे पाटील कोण आहेत लक्षात घ्या. हे पाटील वसंतदादा पाटलांचे नातेवाईक किंवा नातू आहेत, नातेवाईक नाही नातू आहेत.
वसंतदादा पाटलांची. ज्या वसंतदादा पाटलांनी काँग्रेससाठी सांगलीत उभं करण्यासाठी आपलं योगदान दिलं, एवढंच नव्हे शरद पवारांनी पाठीत खंजीर खुपसल्यावर सुद्धा काँग्रेसची निष्ठा ठेवली, पवारांना पुन्हा घेतल्यावर सुद्धा त्यांनी काँग्रेसची निष्ठा ठेवली, त्या वसंतदादा पाटलांच्या नातवासोबत काँग्रेस कशी वागली? उडवून लावलं, शक्य असलेलं उडवून लावलं. आता 5 वर्ष जातील त्यांना पुन्हा मिळवायला, म्हणून त्यांनी लढायचा निर्णय घेतलाय. लढतील का नाही लढतील का हा भाग वेगळा. बरं, जेव्हा काँग्रेसचे नेते काँग्रेसला एकानंतर एक सोडून जाऊ लागलेत, अशोक चव्हाण गेलेत, तिकडे संजय निरुपमला काढावं लागलंय, तिकडे शिंदे सेनेत गेलेले Mumbai चे देवरा आहेत, मिलिंद देवरा, या सगळ्यांच्या जात असतानाच्या प्रसंगामध्ये अजून एक आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले, अजित पवार गटामध्ये गेलेले, या सगळ्यांच्या जात असताना आपल्या नेत्यांच्या भावना ओळखणं आणि त्यांच्यासाठी उमेदवारी देणं, त्यांच्यासाठी लढणं हे करायला हवं की जाऊ दे त्यांना घेऊ दे, नवे मित्र आहेत त्यांना गेलं पाहिजे असं म्हणायला हवं. सोडली. आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या भावनाचा विचार न करता काँग्रेसनं ही जागा सोडून दिली. बरं, तुम्ही म्हणाल मग शिवसेनेनं असा विचार केलाय, किती निष्ठेनं ताकदीनं संजय राऊत तर जाऊन बसलेच होते, किती ताकदीनं ती जागा घेतलेली आहे. शिवसेनेनं ही जागा सच्च्या शिवसैनिकासाठी घेतली असती तर उद्धव ठाकरेंचं प्रचंड कौतुक केलं असतं, प्रचंड कौतुक केलं असतं. निदान सांगली या विषयावर तरी प्रचंड कौतुक केलं असतं, सॅल्यूट केला असता उद्धव ठाकरेंना की एका साध्या सच्च्या शिवसैनिकासाठी उद्धव ठाकरे असं वागले. आता उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांना शब्द दिला होता, मी शिवसैनिकाला मुख्यमंत्री करील, म्हणून उद्धव ठाकरे स्वतःला शिवसैनिक म्हणून घेतले आणि मुख्यमंत्री होऊन गेले. त्यांनी बाळासाहेबांना शब्द दिला होता, मी शिवसैनिकांना मंत्री करील, म्हणून त्यांनी आदित्य ठाकरेला मंत्री करून टाकलं आणि आपलं स्लोगन देऊन टाकलं, माझे कुटुंब माझी जबाबदारी. पुन्हा सांगतो, माझे कुटुंब माझी जबाबदारी ऐकायचं नाही, मी माझे कुटुंब माझी जबाबदारी असंच म्हणालोय, पुन्हा पुन्हा सांगावं लागतंय. असं केलं असतं उद्धव ठाकरेंनी की निष्ठावंत सांगलीच्या शिवसैनिकासाठी ते लढले असते तर गोष्ट वेगळी होती. म्हणजे उद्धव ठाकरेंनी आणि संजय राऊतांनी लढा दिला कोणासाठी? चंद्रहार पाटलाच्यासाठी. चंद्रहार पाटलांनी आधीच आपल्या गुरुकडून गंडा बांधून घेऊन कुस्तीचा आखाडा गाजवलेला आहे. त्यांनी परत येऊन शिवसैनिकांचंही शिवगंडन, माफ करा, शिवबंधन बांधून घेतलेलं आहे.
जे मूळचा शिवसैनिक नाही त्याच्यासाठी काँग्रेससोबत पंगा घ्यायचा, ती जागा प्रतिष्ठेची करायची, आपल्या मित्राला त्याच्या लाभाचे विषय सांगायचे, मित्रही असा की न मिळणाऱ्या लाभावरती आपल्याच कार्यकर्त्यांची नाराजी पत्करतो. चंद्रहार पाटलांच्यासाठी एवढा प्रतिष्ठेचा विषय करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी एवढीच प्रतिष्ठा जर सच्चा शिवसैनिकासाठी लावली असती तर बरं झालं असतं. विजयाचं गणित, विजयाचं गणित, विजयाचं गणित कसं घालताय विजयाचं गणित? तुमच्या जवळचा असलेला एक पक्ष त्यांच्यावरती नाराज आहे, तिथे बंडखोरी होणार आहे, चंद्रहार पाटील नव्याने शिवसेनेत आलेले आहेत आणि तरी विजयाचं गणित. म्हणजे तुम्ही दगडाला शेंदूर फासावा आणि त्याचा देव व्हावा अशी तुमची क्षमता आहे असं तुम्हाला वाटतं का? कमाल आहे. कसली गणितं घालतायत काँग्रेसवाले सुद्धा आणि शिवसेना उबाठावाले सुद्धा. बरं, त्याच्या पुढे जाऊया. मी सांगितलं, ज्या विशाल पाटलांना तिकीट मागितलं जातं आहे ते पाटील वसंतदादा पाटलांचे नातू आहेत. आता या वसंतदादा पाटलांच्या विषयातल्या काही माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. शिवसेनेला वसंत सेना म्हटलं जायचं का? शिवसेनेला वसंत सेना यासाठी म्हटलं जायचं की काँग्रेसच्या सत्तेच्या काळामध्ये डाव्या चळवळी Mumbai त फोफावल्या होत्या, त्यांनी Mumbai च्या कापडगिरणी विषयावरती आपलं साम्राज्य निर्माण केलं होतं. अशा वेळी डाव्यांच्या लालबावट्यांच्या चळवळीला लगाम घालण्यासाठी एखादी संघटना अस्तित्वात येणं आवश्यक होतं, म्हणून शिवसेना उभी करण्यासाठी वसंतदादांनी मोठी मदत केली. त्या वसंतदादांच्यामुळंच शिवसेनेला वसंत सेना म्हणून हिनवलं जायचं. वसंतदादा शिवसेनेच्या मागे भक्कमपणे उभे होते. हे वेगवेगळ्या पुस्तकातून, चित्रपटातून अथवा वेगवेगळ्या विषयातून आपल्या लक्षात येतं आणि जे आत्ता हयात आहेत त्यांनाही कळतं की वसंतदादांनी शिवसेनेला बळ दिलं. ज्यांनी आपल्या पक्षाला बळ दिलं त्याच्या नातवाला सत्तेच्या बाहेर फेकताना तेही एकनिष्ठ नसलेल्या नव्याने शिवसैनिक झालेल्या चंद्रहार पाटलासाठी हे करताना जराही काही भावना उद्धव आणि राऊत यांच्या मनामध्ये आल्या नसतील का, हाच माझ्या मनातला प्रश्न आहे. या निर्णयामुळं राऊत आणि उद्धव ठाकरे दोघं जिंकले असतील कदाचित, पण शिवसेना आणि शिवसैनिक मात्र हरले आहेत. म्हणूनच मला असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.